अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातनं मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे सरकारचं लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कौशल्य योजनेअंतर्गत मुंबई येथील आझाद मैदान येथे या सगळ्याच मुलामुलींचं उपोषण सुरू आहे आणि त्यांची अशी मागणी आहे की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी ही योजना सुरू केली आणि भरती के लिए। आसा लगी या ही भरती केली आणि त्यांना असं सांगितलं की यांना यापुढेही आम्ही कार्यरत ठेवू पण आता अलीकडं हे सरकार आल्यानंतर सरकारनं अशी भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे की आता यापुढे म्हणजे त्यांचा कालावधी संपल्यानंतर सरकारकडे त्यांना हे काम देता येणार नाही अशी सरकारनं ना भूमिका अलीकडे घेतली आहे आणि ते उपोषणाला बसलेले आहेत मराठवाड्यातले आणि लातूर जिल्ह्यातले हे मुलं मुली अगदी आपल्या लेकरा बाळाला इथं घेऊन आलेले आहेत अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातनं सरकारना मी ही विनंती करू शकतो नोंदणीकडं गांभीर्यानं लक्ष द्यावं